श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. संक्रांतीच्या दिवशी सुगड्याचे म्हणजेच मातीच्या लहान लहान आकाराच्या बोळक्यांचे पूजन करण्याची परंपरा अनेक घरांमध्ये असते. संक्रांतीच्या दिवशी आणि त्याच्यानंतरही काही दिवस या सुगडांना खूप महत्त्व असते. पण त्यानंतर मात्र पौष महिना संपला की सुगडे घरात इकडे तिकडे कुठेतरी कोपऱ्यात ठेवून दिलेले जातात किंवा मग घरात लहान मुली असतील तर ती सुगडे खेळायला घेतात. आता ही सुगडे असे कुठेतरी ठेवून देण्यापेक्षा त्यांचा छानसा उपयोग कसा करायचा ते आज आपण बघूया. मातीच्या भांड्यात लावलेले दही अतिशय चांगले लागते, घट्ट होते. या सुगड्यांचा उपयोग दही लावण्यासाठी करू शकता. फक्त दही लावण्याआधी सुगडे चांगले धुवून घ्या. काही वेळ पाण्यात भिजत ठेवा. जेव्हा त्यांचा रंग जाणे बंद होईल तेव्हाच त्याचा वापर दही लावण्यासाठी तुम्ही करू शकता. तसेच दुसरा उपाय म्हणजे तंदुरी चहा आजकाल कुणाला आवडत नाही. तंदुरी चहा करण्यासाठी अशा पद्धतीच्या मातीच्या बोळक्यांचाच उपयोग होतो. त्यामुळे कधीतरी मूड झाल्यावर घरच्या घरी तंदुरी चहा करून पिण्यासाठी सुगड्यांचा खूप चांगला वापर देखील होऊ शकतो. सुगड्यांना खालच्या बाजूला खिळ्याने एखादं छोटंसं छिद्र पाडलं तर मनी प्लांट किंवा इतर कोणतंही छोटंसं झाड लावण्यासाठी सुगड्यांचा वापर तुम्ही नक्कीच करू शकता. तसेच जर झाड असेल, झाडामध्ये देखील तुम्ही हे सुगड ठेवू शकता आणि मग त्या सुगडामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं, जेणेकरून या झाडांना पुरेसं पाणी देखील मिळेल. जेव्हा पण तुम्हाला गावाला जायचं असेल तेव्हा देखील तुम्ही असा उपाय करू शकता, ज्यामुळे आपली झाडे ही कधीच सुकणार नाही व झाडे देखील हिरवीगार राहतील. अगोदरच्या जुन्या काळामध्ये देखील या पद्धतीचा वापर होत होता आणि तेव्हा देखील झाडे टवटवीत होती. त्यामुळे तुम्ही पण हा उपाय नक्की करून बघा. सुगड्यांना छान रंग दिला तर घरात किंवा टेरेसमध्ये बागेत डेकोरेशन पीस म्हणून तुम्ही सुगडी देखील ठेवू शकता. सुगड्यांना स्वच्छ करून त्यांना छान रंग देऊन घ्या आणि पाहुणे आल्यानंतर चटणी, सॉस, ठेचा असे पदार्थ देण्यासाठी सर्विंग बाउल म्हणून ते वापरू शकता. एकदम वेगळं आणि भारी देखील वाटेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.